राज्याचे मंत्री आणि अजित पवार गटाचे नेते dhananjay munde यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. वांद्रे कोर्टानं त्यांना दोषी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे dhananjay munde यांचा पाय दिवसेंदिवस खोलात जातोय हे चित्र स्पष्टपणे पाहायला मिळतंय. dhananjay munde यांच्या पूर्व पत्नी karuna munde यांनी गंभीर आरोप केले होते. कौटुंबिक हिंसाचाराचे आरोप धनंजय मुंडेंवरती केलेले होते आणि धनंजय मुंडेंनी पोटगीच्या स्वरूपात आपल्याला वीस लाख रुपये दरमहा द्यावेत असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र कोर्टाने जो निकाल दिलाय तो निकाल karuna मुंडेंच्या बाजूनेच आलेला आहे आणि karuna munde यांनी कौटुंबिक न्यायालयामध्ये हिंसाचाराची केस सुद्धा दाखल केलेली होती. त्यामध्ये कोर्टाने dhananjay munde यांना धक्का दिलाय आणि कोर्टाने धनंजय मुंडेंना दोषी ठरवलेलं आहे. आता ह्याच्यात झालेलं काय आहे की karuna munde यांच्या बाजूनी कोर्ट गेलेला आहे आणि त्यांनी karuna मुंडेंना हे म्हणजे धनंजय मुंडेंना हे सांगितलेलं आहे की त्यांना दोन लाखाची पोटगी दरमहा देण्यात यावी. karuna मुंडेंनी याच्यापेक्षा जास्त पोटगी जी आहे ती मागितलेली होती. मात्र वांद्रे कौटुंबिक न्यायालय जे आहे त्यांनी धनंजय मुंडेंना दरमहा karuna munde यांना दोन लाख रुपये द्यावेत असं सांगितलेलं आहे. यावरती karuna मुंडेंचं सुद्धा रिॲक्शन आलेली आहे आणि karuna munde म्हणतायत की मी कौटुंबिक न्यायालयाचे आभार मानते. karuna munde म्हणतायत की न्यायालयाने खूप आभार मानते, आता सत्याचा विजय झालाय. लोकांना असं वाटतं की कोर्टामध्ये न्याय मिळत नाही, पण मला न्याय मिळालेला आहे. औरंगाबाद कोर्टात सुद्धा माझा विजय झाला होता, आता वांद्रे कौटुंबिक न्यायालयामध्ये सुद्धा माझा विजय झालाय, त्यामुळे न्यायालयाचा आणि न्यायाधीशांचा मी आभार मानते असं karuna munde यांनी मत व्यक्त केलेलं आहे. त्यांना जी पोटगी मिळाली आहे त्या पोटगीबाबत सुद्धा त्यांनी मत व्यक्त केलं आहे. त्यामुळे की मी माझ्या माझी मुलं बाळं आहेत, आम्हाला तिघांना पाच पाच लाख तरी मिळतील म्हणून पंधरा लाखांची मी मागणी करत होते, पंधरा ते वीस लाखांची, मात्र आम्हाला कोर्टाकडून दोन लाख रुपये मिळाले, त्यामुळे पोटगी जास्त मिळावी म्हणून या मी या ऑर्डरच्या विरोधात हायकोर्टामध्ये जाणार आहे असं सुद्धा karuna munde म्हणालेले आहेत. आणि हे सांगताना हा जो निकाल आला त्यानंतर त्या समाधानी वाटल्या, मात्र त्याच्यावरती आणखीन थोड्याशा भावनिक सुद्धा त्या झालेल्या होत्या. त्या पुढे असं म्हणाल्या की महिलांना खूप त्रास आहे, फक्त पोटगीसाठी गेल्या तीन वर्षापासून मी लढते, मी सांगू शकत नाही की मला किती त्रास सहन करायला लागलाय. आपला नवरा हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपला नवरा जेवढा जेव्हा मोठ्या पदावरती असतो तेव्हा संपूर्ण सिस्टम त्यांच्यासोबत असते, तेव्हा ही लढाई अजून अवघड होते. माझी लढाई ही एका मंत्र्याच्या विरोधात होती. हा काळ माझ्यासाठी खूप कठीण काळ होता. माझ्या वकिलांसमोर खूप मोठमोठे आव्हानं होते, त्यांच्यासमोर आणखीन खूप मोठमोठे वकील होते, पण अखेर विजय हा सत्याचाच झाला असं karuna munde यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे त्याच्या बाबतीत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि एकंदरीतच जर का पाहिलं तर धनंजय मुंडेंसाठी मात्र कुठेतरी असं म्हणू शकतो की अत्यंत वाईट काळ सुरू झालेला आहे. कारण जेव्हा मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची हत्या झाली, अतिशय निर्घृण पद्धतीने ती हत्या करण्यात आली, त्यावेळेला walmik karad चं नाव पुढे आलं होतं आणि walmik karad आणि dhananjay munde यांच्यातली जी मैत्री आहे त्या मैत्रीवरनं धनंजय मुंडेंना सातत्यानं सुरेश धस टीकेचं लक्ष करत होते. त्यानंतर santosh देशमुखांना न्याय मिळावा याच्यासाठी वेगवेगळे मोर्चे काढण्यात आले, आंदोलनं करण्यात आली. त्या walmik karad आणि त्याचे जे आठ नऊ साथीदार आहेत ते आता सध्या कोर्टात आहेत. कृष्णा आंधळे फरार आहे, बाकी सगळे जेलमध्ये आहेत, वेगवेगळ्या घटनेनुसार कलमानुसार ती आता सगळेजण जेलमध्ये आहेत. मात्र असं होत असताना कुठेतरी धनंजय मुंडे यांच्या बाजूनी हा निकाल जाऊ शकतो असं सगळ्यांचा होरा होता, मात्र न्यायालयानं तो होरा चुकवलेला आहे. तुम्हाला karuna munde यांना कोर्टाने जी दोन लाखाची पोटगी मान्य केली आहे त्यावरती karuna munde पुन्हा हायकोर्टात जाणार आहेत, कारण पाच पाच लाख रुपये आम्हाला किमान महिन्याचा खर्च येतो असं karuna मुंडेंचं म्हणणं आहे. तुम्हाला karuna munde यांची ही बाजू पटते का? dhananjay munde मंत्रिपदावरती आणखीन दीर्घकाळ आता राहू शकतात का? धनंजय मुंडेंचा पाय आणखीन खोलात जातोय का? म्हणजे पहिल्यांदा मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण, त्यांचं walmik karad कनेक्शन, वाल्मिक कराडांचं धनंजय मुंडे कनेक्शन, धनंजय मुंडेंच्या कनेक्शन नंतर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी, त्यानंतर आता karuna munde आणि आणखीन सुद्धा काही प्रकरणं जी आहेत ती ह्यानंतर आपल्यासमोर येत येऊ शकतात. त्यामुळे आता dhananjay munde मंत्रिपदावरती कायम राहणार का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.